आणि तयार आहे आपलं खाण्यासाठी चमचमीत असं भरलं वांग आणि तेही खूप इझी पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे भरलं वांग्याची रेसिपी बघतोय, तेही ताजं वाटण घालून आपण भरलं वांग करणार आहे. त्यासाठी बघा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 4 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि कढीपत्त्याची पानं आहेत. आता आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले 50 ते 60% भाजले की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. त्यामध्ये मी आता खोबरं ॲड करते आणि खोबरं आणि शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं लगेच भाजलं जातं, त्यामुळे तुम्ही खोबरं भाजत असताना गॅस मंद आचेवर ठेवून खोबरं भाजू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला खोबरं भाजून झाल्यानंतर अगदी गॅस मंद आचेवर करून आपण त्यामध्ये तीळ घालून घ्यायचेत. पांढरे तीळ वांग्याच्या या भरल्या वांग्यामध्ये अप्रतिम लागतात, त्याने खूप छान स्वाद येतो या भाजीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता अशा पद्धतीने मी इथे 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले हे सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेते आणि त्याची अशा पद्धतीने मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. जे भाजून झालेले आपले जिन्नस आहेत. आता आपल्याला त्याची जाडसर अशी पावडर पेस्ट करून घ्यायची आहे, पाणी न घालता. त्याआधी मी याच्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घालून घेतलेला आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि 4 ते 5 आपली कढीपत्त्याची पानं असतील ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता झाकण बंद करून आपल्याला याची मिक्सरला जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे, पाणी न वापरता. आपल्याला ही मी इथे हे भरलं वांग करण्यासाठी ही हिरवी वांगी वापरते आहे. ही वांगी आहेत ती लगेच शिजली जातात, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही आणि आपली भाजी लगेच तयार होते. अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ त्याला धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतमध्ये एखादी कीड असेल तर आपल्याला समजू शकते. त्याच पद्धतीने सगळी वांगी मी कट करून घेतली आणि आपली ही जी जाडसर वाटण आहे तेही तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण करून घ्यायचे आहे, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपले सुके मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. मी इथं या प्लेटमध्ये हे जे आपण वाटण करून घेतलेलं आहे वांग्याच्या भाजीसाठी ते काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी सुके मसाले घालते. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे.
मीठ घालून झाल्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद घालून घेते. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे सुके मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे मी या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला 1 चमचा धने पावडर घालून घ्यायचे आहे. मी इथे 1 चमचा धने पावडर घालून घेतलेले आहे आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये जिरे पावडर घालून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, रंगाचं लाल तिखट आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता हा घरी बनवलेला ठेवणीतला कांदा लसूण मसाला आहे. तुमच्याकडे जो तुम्ही वापरत असाल रोजच्या भाज्यांमध्ये तो घातला तरी काही हरकत नाही. गोडा मसाला असेल, गोडा मसाला वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला आणि यामध्ये मी 1 चमचा तेल घालणार आहे. जे आपलं कच्चं तेल आपण जेवणासाठी घालतो तेच तेल आपल्याला याच्यामध्ये 1 चमचाभर घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचेत, जेणेकरून आपल्या वाटणामध्ये छान आपण जे सुके मसाले घातले ते मिक्स होतील. आणि त्यानंतर आपल्याला हा जो मसाला आहे तो आपल्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घेतलं आहे मी, तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असा एकजीव आपलं इथं मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर एक वांगं घेऊन आपल्याला त्याला त्याच्यातलं पाणी आहे ते थोडंसं निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा मसाला आहे तो छान दाबून दाबून व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला असा आपण छान भरून घेऊया. अशा पद्धतीने मी या 4 भाग केलेले आहेत वांग्याचे आणि त्यामध्ये आपल्याला छान मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित दाबून मसाला भरून घ्यायचा आहे. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक वांग्यामध्ये मसाला भरून दाखवते. मसाला जेवढा वांग्यामध्ये दाबून दाबून बसेल तेवढा मसाला आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी बाकीची सगळी वांगी ही छान भरून घेतलेली आहेत आणि बाकीचा राहिलेला मसाला आपण शिल्लक ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता छान आपली व्यवस्थित वांगी भरून झालेली आहेत. त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे सगळे वांगे भरून झालेले आहेत. 6 वांगी वापरलेली आहेत मी. तुम्हाला ज्या पद्धतीनं क्वांटिटी करायची असेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हा आपला पाववाटी मसाला शिल्लक राहिलेला आहे सगळी वांगी भरल्यानंतर. त्यानंतर एक भांडं गरम करायला ठेवायचं आहे, कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालून घ्यायचे आहेत आणि आपण जी भरून घेतलेली वांगी आहेत ती याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहेत.
व्यवस्थित 1 ते 2 मिनिटभर या वांग्यांना हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. खूप जास्त हलवायचं नाही आहे, जेणेकरून त्यात भरलेला मसाला बाहेर निघेल, त्याची काळजी घ्यायची. हलक्या हाताने आपल्याला ही वांगी छान परतून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. जेव्हा जेव्हा आपण कुठलाही भाजीमध्ये वाटण घालत असतो तर शक्यतो आपण त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा, त्यामुळे त्या भाजीला चवही छान येते आणि त्याची जी करई आहे तीही छान राहते. त्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता छान एक उकळी काढून घेतली आणि त्यानंतर आपण याच्यावर झाकण घालून द्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं छान झाकण घालून उकळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी ही वांगी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. छान आपली वांगी परफेक्ट शिजून झालेली आहेत. एक 7 ते 8 मिनिटं वेळ लागलेला आहे. मंद आचेवर या वांग्यांना झाकण ठेवून छान शिजू देण्याच्यासाठी झाकण ठेवताना थोडंसं उघडं ठेवायचं, पूर्णपणे पॅक ठेवायचं नाही, नाहीतर आपली जी ही तर्री आहे ती निघून जाऊ शकते. अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते, वांगी परफेक्ट शिजलेली आहेत आणि आता आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसते, अगदी टेम्पटिंग दिसते. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर आरामात खाऊ शकता. तुम्हाला ही भरलं वांग्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या ह्या भरलं वांग्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि एक छान कमेंट करा. Thank you.